वारुळवाडी तालुका जुन्नर गावच्या सरपंचपदी अविश्वास ठराव संमत झाल्यानंतर आज सोमवार दिनांक 1 एप्रिल रोजी झालेल्या मतदानावेळी विनायक सुधीर भुजबळ यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी DB काळे व ग्रामविकास अधिकारी सचिन उंडे यांनी केली. आज सकाळी 10 ते 11 या दरम्यान सरपंच पदाचा अर्ज भरण्याची वेळ होती. यावेळेत एकमेव विनायक भुजबळ यांचा अर्ज दाखल झाला. प्रतिस्पर्धी उमेदवाराचा अर्ज न आल्याने दुपारी 1 वाजता निवडणूक निर्णय अधिकारी DB काळे यांनी सरपंचपदी विनायक सुधीर भुजबळ यांची निवड झाल्याची घोषणा केली. यावेळी पॅनल प्रमुख संजय वारुळे, आशिष फुलसुंदर, जालिंदर कोल्हे, सचिन वारुळे, DK Bhujbal, Vishal Bhujbal, Rajesh Kolhe, Suraj Wajge, Pravin Dere, Sunil Dhawale, Satish Bankar, Balasaheb Bhujbal, Rahul Phulsundar, Girish Rasal, Warulwadi व नारायणगावचे ग्रामस्थ व ग्रामपंचायत सर्व सदस्य उपस्थित होते. मावळते सरपंच राजेंद्र मेहेर यांनी नवनिर्वाचित सरपंच विनायक भुजबळ यांचे अभिनंदन केले. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूया.
आज विनायक भुजबळ हे सरपंच झालेले आहे, काय भावना आहे तुमची?
विनायक भुजबळ हे सरपंच झालेले, म्हणजे दोन्ही पॅनल, गणपीर पॅनल आणि बागेश्वर पॅनल या दोन्हीच्या युतीने ते सरपंच झालेले आहेत आणि भविष्यामध्ये ते गावासाठी चांगलं काम करतील, गावाचा विकास करतील असा आम्हाला विश्वास आहे आणि सर्व सदस्य एकत्र असून पुढील याच्यात चांगलं काम करतील हा आम्हाला विश्वास आहे.
सरपंच झालेत, उपसरपंच दोन करणार असा चर्चा आहे, काय सांगाल?
नाही, उपसरपंचचा अजून राजीनामा झालेला नाही. उपसरपंचचा राजीनामा झाल्यानंतर त्याच्यावर चर्चा केली जाईल.
संशेठ, तुम्ही सुद्धा या प्रक्रियेमध्ये तुमचा चांगला रोल आहे, महत्त्वाचा रोल आहे, महत्त्वाची भूमिका आहे, काय सांगाल?
आम्ही आहे आशिष भाऊ बरोबर आहे यावेळेला. पाहू आता पुढं चांगलं नियोजन करतील ते, अशी अपेक्षा आहे आम्हाला.
यावेळेला म्हणजे नेहमी नसणार का?
नाही नाही, नेहमी आहे ते.
काय सांगाल आज विनायक भुजबळ यांच्या रूपाने एक तरुण सहकारी आपल्याला मिळाला आहे?
विनायक सारखा एक चांगला युवक सरपंच होतो आहे, ही सर्व आम्हाला सगळ्यांना अभिमानाची गोष्ट आहे. त्यांनी चांगला कारभार करावा ही आमची सगळ्यांची इच्छा आहे.
विनायक भाऊ, काय भावना आहे तुमच्या?
सर्वप्रथम सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो मी. गणपीर बाबा ग्रामविकास पॅनल व बागेश्वर ग्रामविकास पॅनल यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन, सर्व सदस्यांनी एकत्र येऊन हा जो मला सरपंच करण्याचा निर्णय घेतला, माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊन देणार नाही. सर्व सदस्यांना, पॅनल प्रमुखांना, सर्वांना विश्वासात घेऊन चांगल्या प्रकारे गावाचा विकास मी करणार आहे, एवढी मी आपल्याला ग्वाही देतो.
तुमच्यावर जबाबदारी वाढली आहे, नेमकं काय वेगळं काम तुम्ही करणार आहात?
नक्कीच 100% माझ्यावर जबाबदारी वाढलेली आहे आणि त्या जबाबदारी वाढत्या जबाबदारीबरोबरच चांगली कामं आपल्याला वारुवाडीसाठी पुढील काळामध्ये करायची आहेत. त्याच्यामध्ये आता सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आपलं रजिस्टर ऑफिस, ते आपण संजू शेठ असतील, आशिष शेठ असतील यांच्या सगळ्यांच्या मदतीने जुन्या ग्रामपंचायतपाशी स्थलांतरित करण्याचा आमचा सगळ्यांचा सर्वप्रथम मानस आहे. त्यानंतर आम्ही सर्व मिळून कमर्शियल बिल्डिंग देखील या पुढील काळामध्ये करणार आहोत.
त्याच्यानंतर शवदाहिनीचा देखील आमचा प्रोजेक्ट आहे, तो देखील आम्ही चांगल्या प्रकारे पूर्णत्वास नेऊ.
वेगळं तलाठी ऑफिस?
तलाठी ऑफिसचा पण आहे, ते पण आम्ही करू.
नक्कीच वारुळवाडीचा विकास हा अविरत विनायक भाऊ भुजबळ यांच्या माध्यमातून होतच राहील. कॅमेरामन नीरजसह मी किरण वाजगे, आपलाआवाज, नारायणगाव.